श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेल. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर बुधवारी आली आहे kamika ekadashi. kamika ekadashi ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. kamika ekadashi ही कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला पाळली जाते. धार्मिक शास्त्रानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णूंची कृपा होते आणि सर्व प्रकारच्या पापापासून मुक्ती मिळते. जर अशा परिस्थितीमध्ये जर आपण भगवान विष्णूंना ही फुले अर्पण केली तर भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णूंना कोणती फुले अर्पण करायची हे पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर kamika ekadashi 31 जुलै रोजी आलेली आहे. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. या तिथीला श्रीहरी आणि मा लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. याशिवाय जीवन आनंदी ठेवण्यासाठी उपवासही केला जातो. असे केल्याने साधकाला कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही. एकादशीच्या पूजेच्या वेळी भगवान विष्णूला जर ही पुष्प अर्पण केली तर आपल्याला आपल्या पापातून परत आपल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणीतून मुक्तता मिळेल. आपल्याला वारंवार ज्या इच्छा असतात, कठीणातील कठीण इच्छा असतात, त्या कधी कधी खूप प्रयत्न करून कष्ट करूनही पूर्ण होत नाहीत. जर एकादशीच्या तिथीवर जर आपण काही उपाय केले तर ते उपाय लवकर पूर्ण होतात. कारण एकादशी तिथीला भगवान विष्णू हे पृथ्वीतलावर सूक्ष्म स्वरूपात असतात. तर बघा, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत आणि हे उपाय करत असताना आपल्या मनात श्रद्धा आणि भक्ती पाहिजे आहे, तर ते उपाय आपल्या पूर्णत्वाकडे जातात. तर पहा, जर तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद यायचा असेल तर कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरींना कमळाचे फूल अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीचे जीवन आनंदाने भरले जाते व सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या बऱ्याच दिवसापासून तुमच्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत नाहीत, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंना कमळाचे फूल अर्पण करायचे आहे.
सुख आणि शांती मिळवण्यासाठी कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना जर झेंडूचं फूल अर्पण केलं तर त्या व्यक्तीला उपासना शुभ फल देते आणि श्रीहरी प्रसन्न होतात. बघा, वैवाहिक जीवनात आनंद येण्यासाठी किंवा वैवाहिक जीवनात खूप कटकटी असतील, भांडणं असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल, संतती सुख नसेल, आर्थिक टंचाई वाटत असेल तर कामिका एकादशीच्या दिवशी कंदपाच्या फुलाचा समावेश केलेल्या यमलोकातील दुःखापासून मुक्ती मिळते आणि वैवाहिक जीवनातही आपल्याला सुख मिळतं. बघा, काम पूर्ण होण्यासाठी आपल्या काही इच्छा असतात किंवा काही काम आपण करत असतो, नोकरी असो, व्यवसाय असो, आणि त्या ठिकाणी आपल्याला भरपूर अशा अडचणी येत असतात आणि या अडचणी आपण प्रयत्न करूनही आपली पाठ सोडत नाहीत. दारिद्र्य, दरिद्री, संकटे आपल्या वाटेत अडथळा निर्माण करत असतात. तर हे काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना लाल गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार गुलाबाचे फूल अर्पण केल्याने माणसाची वाईट कर्मे पूर्ण होऊ लागतात व धनाची देवता लक्ष्मी घरात वास करते. जर लक्ष्मीचा वास आपल्याला पाहिजे असेल, आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये लक्ष्मीची कृपा व्हावी असे वाटत असेल तर आपल्याला भगवान विष्णूंना कामिका एकादशीच्या दिवशी गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना शंखवृत्ती फूल खूप आवडतं. शंखपुष्पी जे फूल आहे ते खूप आवडतं. अशावेळी कामिका एकादशीच्या शुभ मुहूर्तावर हे फूल त्यांना नक्की अर्पण करा. शंखपुष्पीचे फूल अर्पण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, तसेच घरात भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो. तर अशा प्रकारे आपल्याला kamika ekadashi दिवशी भगवान विष्णूंना प्रिय असणारे जी ही फुलं आहेत ती फुलं अर्पण करायची आहेत. या दिवशी आपल्याला दिवसभरात केव्हाही आपण भगवान विष्णूंना ही फुले अर्पण करू शकतो. जर तुम्ही याच फुलाबरोबर तुळशीपत्र जरी भगवान विष्णूंना अर्पण केले तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते व माता लक्ष्मीचा वास राहतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.